चर्चा होती की आम्ही मध्ये जाणार किंवा आम्ही अजून कुठल्या पक्षात जाणार मी कुठल्याही प्रकारचा त्यावेळेस निर्णय घेतला नव्हता एकंदरीत सर्व तात्यांवर प्रेम करणारे असतील कोठे परिवारावरती प्रेम करणारे सर्व सरकारी असतील सगळ्यांचंच मत होतं की दादा एकोणीसला आपण विधानसभा लढवताना तुम्ही जो निश्चय केला होता की आजची घ्या हे उद्याच समोर असणार आहे आणि दादा कुठंतरी आला आपण त्या निर्णयाला आलो पाहिजे एकदा जी तुम्ही भूमिका घेतली होती ती खऱ्या अर्थाने कुठंतरी साकार केलं पाहिजे म्हणून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या कार्यावरती त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे कन्फर्म नेतृत्व हे राज्याला लाभलेलं आहे त्यांच्यावरती त्यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे पक्षाचे अनेक शहरातले लोक असतील राज्यातले लोक असतील त्यांनी आपल्या प्रवेशासाठी प्रयत्न केला परंतु सगळ्यांचं की तात्यांनी चाळीस राजकारणात सेवा केली महेशांनी सेवा केली आता आता एक पक्ष निवडताना कुठेतरी एक ठाम आश्वासक शब्द आपल्याला मिळायला पाहिजे आणि जोपर्यंत तो शब्द आपल्याला मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही तो प्रकारचा निर्णय आपण त्याला घ्यायचा नाही म्हणून थोडस आपण त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला निरोप आला की आपल्याला देवेंद्र दे फडणवीस साहेबांना भेटायला जायचं आहे आणि सगळ्यांशी विचार विनिमय करून आपण हा निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे आज प्रवेश केल्यानंतर मग अनेक वर्तमानपत्रामध्ये बापू बातम्या चांगल्या लागल्या रंगू बातम्या चांगल्या लागल्या सकारात्मक लागल्या परंतु काही जणांचा दृष्टिकोन होता असं होतं की कोठे प्रसारमाध्यमांना त्याचबरोबर माझ्या सर्व सरकार्यांना विनंती करतो की कोणी अशा कुठल्या प्रकारचे कमेंट्स करू नयेत अशा कुठल्याही प्रकारचे आमचे कुटुंबात मतभेद झालेत किंवा भांडणे झालेत असं तुम्ही बातम्या करू नका मी तीन वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही राजपूतावरती गेलो होतो कुठेही सगळे नेवतो मी राजकारणापासून थोडंसं अलीप्त होतो आणि मला माझे वडील नाही आणि तातडी या खायाचे आम्ही कुठे कुटुंबीय एका घरात राहतो एकत्र राहत असताना महेश रत्ता माझे जोरने काका आहेत एक वडील की म्हणून आम्ही सगळे त्यांच्या मार्गदर्शन एका घरात राहत असताना आमच्याकडे त्यांच्यात मतभेद झाले असा कुठल्याही प्रकारचा गैरसमज कालही नव्हता आज नसेल कुठल्याही नसेल त्याचा मी तुम्हाला त्या सिनेमाने विश्वास देतो अण्णांनी स्पष्ट आणि प्रामाणिकपणे अनेक वेळा मला सांगितलं की राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला पाहिजे त्यावेळेस बापू साक्षीला होते बापू सुद्धा म्हणायचे की दादा राष्ट्रवादीमध्ये जायचं का किंवा गेलं पाहिजे का परंतु मी ठाम म्हणत सांगायचे की बापू थांबा जरा गडबड नको आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ अण्णांना या सगळ्या गोष्टींची सुद्धा कल्पना होती की माझ्या मनात काय चाललंय लोकांची भावना काय आहे आणि अण्णांना माझा स्वभाव लहानपणापासून माहित आहे की देवेंद्र आपला थोडासा हाती आहे एकदा मनात की तो तेच करतं म्हणून तरी सुद्धा वडीलकेशन नात्याने नेहमी मीडियाच्या सोबत सांगितलं की देवेंद्र असे आमचा प्रथमेश असेल आम्ही दोघांना फ्रीडम उपलब्ध केलेला आहे त्यांनी त्यांचा पक्ष निवडायला त्यांना अधिकार देतो त्यामुळे मतभेद आहे किंवा पटलं नाही अशा भाग नाही ते ना है, ना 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 काका म्हणून त्यांचा आजार कायम राहणार आहे आ, या ठिकाणी असणार आहे ही निवडणूक नगरसेवकची नाही किंवा गल्ली बोलाची नाही किंवा आमदारकीची आहे ही निवडणूक खासदारकीची आहे खासदार निवडणं म्हणजे देशाचा पंतप्रधान आता तुमच्या सगळ्यांच्या ना आपली जबाबदारी महत्वाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण निवडायचं आहे का इतर पोरांना निवडायचं आहे इतर निवडायचं म्हणजे कोणत्या समोर पर्यायच नाही असा एकही पक्ष आज निवडणूक लढवताना एक बहु स्पष्ट बहुमत मिळेल इतक्या संख्येने लढत नाहीये असा असताना आपण पुन्हा चुकीच्या माणसाला जर मतदान केलं तर देशाचं नुकसान होऊ शकतं पुन्हा सोलापूरचा खासदार जर विरोधी पक्षाचा निवडला गेला तर सोलापूर पुन्हा दहा वर्ष जाऊ शकतं म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की देशात अब्की बार तिसरी बार मोदी सरकार येणार आहे त्यामुळं सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला बळकट करण्यासाठी आपले लोकप्रिय तरुण तडपदार उमेदवार राम सत्रजी साहेबांच्या आपण सगळ्यांनी पाठीशी राहिलं पाहिजे आज बापू एक गोष्ट या ठिकाणी मला आवर्जून नमूद करायची वाटते की ज्यावेळेस प्रणित काही निवडणुकीला हवं राज्यात म्हटल्यानंतर शिंदेसाहेबांकडून बारकाईने प्रचार येताना सुरू झालं त्यावेळेस शिंदेसाहेबांकडून मला सुद्धा निरोप आला की मला तेलंग्र भेटायचं तेलंग्राच्या मनातलं ओळखून आहे माझी थोडीशी तुझ्या मनस्थिती झाली एवढ्या मोठ्या देशाचं नेतृत्व केल्यानंतर आपण नाही केलं तर कसं आणि आपल्या आजोबांचे आग त्यांचे चाळीस वर्षाचे संबंध आहेत म्हणून एक मनामध्ये संभ्रम एक होता परंतु काही मिनिटांचा विचार केला की साहेब मी आपल्याला भेटायला येतो परंतु उघड पर उघड आपल्या घरी येतो कुठे लपून वगैरे भेटायला येणार दाए। नाही मी साहेबांना साधारणतः दोन एप्रिल ही तारीख होती दोन एप्रिलच्या तारखेच्या दिवशी मी साहेबांना भेटलो आणि कुटुंबीय सोबत होतो साहेबांशी सगळे इतिहासाबाबत चर्चा झाली काही वर्तमानाबाबतची चर्चा झाली मी साहेबांना त्या ठिकाणी जबाबदारीने सांगितलं की साहेब एकंदरीत दोन हजार एकोणीसचे उमेदवार दोन हजार चोवीस ला जे काही अशी परिस्थिती आहे की आज शिंदे हे हजार उजव्या दिसत आहेत परंतु साहेब ही परिस्थिती आजची आहे काल राम सातपुत साहेबांची उमेदवार झालेली आहे जाहीर झालेली आहे ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अत्यंत जवळचे सहकारी आहे त्यामुळे कुठल्याही इथला देवेंद्र फडणवीस साहेब ताकदीने या ठिकाणी येणाऱ्या काळात मतदान केलं पाहिजे तर आज जरी ही परिस्थिती तुमची असली तर फॉर्म भरल्यानंतर मात्र परिस्थिती बदलली साहेबांसोबत जे सहकारी होते त्यांनी मला सांगितलं की तू पूर्व भागात काम कर शब्द त्यांना त्या ठिकाणी दिलो निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्व मायक्रो प्लॅनिंग राहून ही निवडणूक ते एक टक्के ने नेण्यासाठी प्रयत्न करते आज मी जे दोन टक्केला बोललो ते तसाच प्रकार घडला ज्यावेळी सोळा एप्रिलला फडणवीस साहेब सोलापूर फॉर्म भरायला आले आणि त्या दिवशी नंतर ना ती परिस्थिती संपूर्ण शहरातली बदलायला सुरुवात झाली एक मायक्रो प्लॅनिंग फडणवीस साहेबांची त्या ताब्याने की माझा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आजच्या दिवसापासून मी पूर्ण ताकदीने पूर्ण धराने सह उपस्थित सर्व दिल्लीमध्ये तिसरी बार मोदी सरकार आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करते कुठलाही चिंतू परंतु माझ्या किंवा माझ्या कुटुंबाच्या मनामध्ये येणार नाही एवढं मी या ठिकाणी वचन देतो हा निवडणुकीचा काळ असल्यामुळे अनेक आरोप प्रत्यारोप टीका आपल्यावरती करतील महाविकास आघाडीच्या लोकांकडून काही कमेंट होतील परंतु मी सर्व माझ्या सरकारांना विनंती करतो कृपया आपण कोटे परिवारातून महेश असतील किंवा अन्य कोणी असतील किंबहुना शिंदे परिवार सुद्धा आपण कोणी काही प्रकारची टीका करू नका आपल्याला फक्त एकच सांगायचं की आपल्या उमेदवाराचं नाव ना हे राम आहे आणि आम्हाला राम मंदिर बांधून दिल्याबद्दल एक मोठ फॅन्स म्हणून मोदीजींना मतदान करायचंय आम्ही कुठलाही करणार नाही फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या भाग आम्ही उभं राहून या ठिकाणी मतदान करणार